काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. दासनवमीचा दिवस उजाडला. दासबोध पारायण सोहळा अत्यंत उत्साहात साजरा झाला. प्रल्हादाचं विषयाबद्दलचं वैराग्य व रामदर्शनाची उत्कंठा सतत वाढत असलेली पाहून श्री महाराज अतिशय आनंदित होत होते. दासनवमीच्या या उत्सवामागील त्यांचा उद्देश सफल होत होता. आज दासनवमी म्हणून श्री रामरायाला महापूजा व महाअभिषेक होऊन श्री समर्थ प्रतिमेची व ग्रंथराज दासबोधाची पूजा करण्यात आली. या दासबोध पारायणाच्या सांगता समारोपाच्या निमित्ताने काही मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, या सोहळ्याच्या निमित्ताने 9 दिवस श्री महाराजांच्या मुखातून दासबोधावरील निरूपण ऐकून धन्य धन्य वाटले. अल्प अंशाने का होईना, परंतु खरा दासबोध आज आम्हाला कळाला. आम्हाला दासबोधाचं वर्म समजलं. श्री महाराज समारोप करताना शेवटी म्हणाले, श्री समर्थ मनाच्या श्लोकात सांगतात, मना गुज हे तुज रे प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले. आपल्या म्हणण्याप्रमाणे श्री समर्थांनी सांगितलेलं हे गुह्य ज्ञान आपल्याला कळलं, परंतु ते आचरणात उतरलं पाहिजे व ते आत्मसात करण्यासाठी प्रयत्न मात्र आपण स्वतःच निश्चयात्मक बुद्धीने केला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ संप्रदायाप्रमाणे दासनवमीच्या भिक्षेला जाण्याची तयारी श्री रामानंद महाराजांनी केली. डोक्यावर गणेश टोपी, अंगावर रामनामी, खांद्यावर कुबडी व झोळी घेतली. श्री महाराजांची मूर्ती सर्वांचं मन आकर्षण करून घेत होती. मंदिर भाविकांनी गजबजून गेले होते. तेवढ्यात श्री महाराजांनी प्रल्हादाला रामरायासमोर मांडलेल्या आसनावर बसण्यास सांगितले व प्रल्हाद आसनस्थ झाल्यावर श्री महाराजांनी रामदासी दीक्षेचा संकल्प करून आपल्या हातांनी प्रल्हादाच्या भूमध्यावर, दोन्ही गालावर व इतर ठिकाणी मिळून गोपीचंदनाच्या एकूण 12 राममुद्रा लावल्या. नंतर भव्य रूप अतिसुंदर दीक्षा, रामनाम स्मरणे करी भिक्षा, वृत्ती होईल उदासीन जेव्हा, रामदास म्हणणे मग तेव्हा.
हे सर्व अष्टक अत्यंत गोड आवाजात म्हणून त्यांनी श्री प्रल्हाद महाराजांना रामदासी दीक्षा दिली. नंतर समर्थ संप्रदायाप्रमाणे भिक्षेचे श्लोक म्हणत अंगावर रामनामी दिली. सुंदरसा केशरी पटका त्यांच्या मस्तकावर बांधला. कुबडी व झोळी खांद्यावर दिली आणि श्री रामरायाला व समर्थांना श्लोक म्हणून साष्टांग नमस्कार घातला. श्री रामानंद महाराजांबरोबर श्री प्रल्हाद महाराज भिक्षेला निघाले. पहिली भिक्षा त्यांना मायबाईंनी घातली. नंतर महाराज भिक्षेसाठी गावात निघाले. बरीच मंडळी रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम चा जयघोष करीत त्यांच्याबरोबर गेली होती. गावात भिक्षा मागून 11:30च्या सुमारास सर्व परत मंदिरात आले. श्री रामरायासमोर भिक्षा ठेवून श्री रामानंद महाराजांनी पुण्यतिथी निमित्ताने पुन्हा श्री समर्थांची पूजा केली व श्री समर्थांचे चरित्र थोडक्यात सांगून त्यांचा समाधी सोहळा वर्णन केला. अक्काबाई, उद्धव स्वामी आदी मंडळी समर्थांच्या जवळ बसली होती. समर्थ आता आपणा सर्वांना सोडून जाणार या विचाराने सर्व मंडळी व्याकुळ झाली. त्यावेळी समर्थ सर्वांना उद्देशून म्हणाले, नका करू खटपट, पहा माझा ग्रंथ नीट, तेणे सायुज्यतेची वाट गवसेल की. आत्माराम दासबोध, माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी. माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. असं आश्वासन देऊन या सर्वांचं समाधान केलं आणि श्रीराम जयराम जय जय राम या मंत्राचा त्रिवार उच्चार करीत समर्थ रामरूपात विलीन झाले. असं सांगून 12 वाजण्याच्या सुमारास सूर्य माध्यान्ही आला असता श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय असा समर्थांचा जयघोष करीत श्री महाराजांनी श्री रामराय व श्री समर्थांवर गुलाल पुष्पे उधळली. नंतर नैवेद्य आरती होऊन सर्वांनी महाप्रसाद घेतला. हजारोंनी अन्नदान होऊन गोरगरीब तुष्ट झाले. उत्सवाची परिसमाप्ती झाली. श्री प्रल्हाद महाराज मनात विचार करू लागले की मी न मागताही श्री महाराजांनी आपणहून मला ही दीक्षा दिली आहे, परंतु मी दीक्षाग्रहण करण्यास योग्य आहे का? श्री समर्थ म्हणतात, वृत्ती होईल उदासीन जेव्हा, रामदास म्हणणे मग तेव्हा. या अष्टकाप्रमाणे संसाराविषयी माझं मन उदासीन आहे का? माझी संसारातील आसक्ती पूर्णत्वाने गेली आहे का? माझी समदृष्टी झाली आहे का? मला सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी तो रामराया भरलेला दिसून येतो का? ही सर्व ईश्वराची माया आहे हे सर्व कळेल तरच खऱ्या अर्थाने दीक्षा झाली असे होईल ना? बोलण्यासारखी माझी क्रिया घडेल. नामाशिवाय एकही क्षण जर माझा व्यर्थ जाणार नसेल तरच खऱ्या अर्थाने रामदासी दीक्षा मिळाली असे होईल. विवेक वैराग्याशिवाय केवळ भिक्षा मागून कोणी रामदासी कसा होईल?
वरील अष्टकाचा अर्थ जर माझ्या हृदयात ठसला, कोरला गेला व तो आचरणात उतरला तरच खरी दीक्षा झाली असे होईल. श्री रामानंद महाराजांना एकांतात असलेलं पाहून श्री प्रल्हाद महाराजांनी आपल्या मनातील हे सर्व विचार श्री महाराजांना साष्टांग दंडवत घालून प्रार्थनापूर्वक सांगितले. हे ऐकताच महाराजांनी त्यांना हृदयाशी घट्ट कवटाळले व गहिवरून म्हणाले, अरे बाळ, हा विचार तुझ्या मनात आला व तू तो प्रगटपणे मला सांगितला, त्यातच समर्थ कृपेने तुला दिलेली ही दीक्षा सार्थ ठरली आहे. हा विचार जेव्हा तुझ्या मनात आला त्याच वेळी तू धन्य झालास, कृतार्थ झालास. अरे, तो करुणासागर भक्तवत्सल राम तुझ्यावर निरंतर कृपावर्षाव करील आणि तू रामरायाच्या परमकृपेने जडजीवांचा उद्धार करशील, मुमुक्षूंना मोक्षमार्गावर नेशील व आर्त भक्तांना तू राम भेटवशील. असा कृपा आशीर्वाद मिळताच श्री महाराजांना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. दुसऱ्या दिवशी सर्वांचा निरोप घेऊन श्री रामानंद महाराज जालन्यास जाण्यास निघाले. असो. साधक हो, परमपूज्य रामानंद महाराजांचा परमपूज्य जिजीमाईला झालेला अनुग्रह आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.